नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आहे गणपती बाप्पाचे 5 दिवसाचे विसर्जन, म्हणजे आज आहे सहाव्या दिवशी आज गणपती जातील, विसर्जन होतील. तर तसंच तुम्ही नेहमीप्रमाणे आमच्या गावात माहिती आहे तुम्हाला एक गाव एक खोली, तसंच आज आमच्या गावात एक गाव एक महाआरती अशी आहे. तर आता तुम्हाला मी जस्ट बघायला नेणार आहे. तिथं आता वाजलेत 5 वाजून 10 मिनटं, 5:30ला बहुतेक चालू होणार आहे. तर चला बघूया आपण एक गाव एक महाआरती. हा व्हिडिओ तुम्हाला या ब्लॉगमध्ये मी दाखवणार आहे आणि भरपूर सारी गर्दी असेल तल्यावर, जेवढा शूटिंग होईल तेवढी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला निघूया, आपल्याला उशीर झालेला आहे आणि मला आता आपल्याला चालत जायला लागेल मला पटकन. तर चला आता आपण निघूया एक गाव एक महाआरती बघायला तळ्यावर. चला.
तर मंडळी, आपण पोहोचले आहोत तल्यावर. आता वाजले 5:30. हे बघा, हे बघा. तर मंडळी बघा, ग्रामविकास ग्रामस्थ मंडळ एक गाव एक महाआरती चालू होणार.
असे पुष्कळ अनेक मूर्तींचं आगमन या ठिकाणी विसर्जनाकडे होईल. वर्ष ही परंपरा koparkhairne गावानं जपलेली आहे.
हे बघा,
अनेक वर्ष, अनेक
आता 5:30 वाजले, थोड्याच वेळेत चालू होणार आहे. तर अजून आपण थांबूया जरासं.
वर्षापासून koparkhairne गाव म्हणजे जे चांगली विसर्जन प्रमुख आहे, त्यांना विनंती आहे आपण त्यांचा सन्मान ग्रामविकास मंडळाच्या माध्यमातून ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष हरदास वेटा, आमचे गजानन गवारे पाटील आणि आमचे कार्यसम्राट नगरसेवक शिवराम परशुराम पाटील यांच्या उपस्थितीमध्ये हा पहिला मान, पहिला सन्मान मुकादम कुटुंबाला जातोय आणि कृष्णा मुकादम यांचा सन्मान इथे झालाय.
चला. तर बघू शकता आता पहिला गणपती बाप्पा आलेला आहे इथे. हे बघा. तर मंडळी आता सर्व जागा खाली केलेली आहे.
मित्रांनो, आज बाप्पाला निरोप देतोय, बाप्पाचं विसर्जन करतोय आणि तुम्हाला माहित आहे बाप्पाचं विसर्जन आपल्या गणपती बाप्पाच्या शरीराचं तापमान खूप वाढले होते आणि त्यामुळेच व्यासाने ताबडतोब जलसर डुबकी मारण्यास त्याला सांगितले आणि शरीराचे तापमान तिथून सामान्य झाले.
आता आमचे सर्व गावातली एकत्र सर्वजण येतील. हे बघा, पूर्ण खाली केलेलं आहे आता सगळं. आता हे पूर्ण सर्व खाली केले. आता सर्व गावातली लोक येतील आणि आरती चालू होणार आहे. बघा, पहिला गणपती बाप्पा आलेला आहे गावातला. हे बघा.
तेव्हापासून
आणि जेवढी मंडळी बाहेरची येणार आहेत ना गणपती, त्यांना त्या साईडला केलेलं आहे. बघा, त्या साईडला केलेलं आहे त्यांना. जेवढी बाहेरची येतील त्यांना या साईडला गेले. आमच्या गावातले येतील त्यांना इथे जागा केलेली आहे. हे बघा. तर चला कंटिन्यू राहा. महाआरती आपली बघा, एक गाव एक महाआरती.
आरतीसाठी मागे तुम्हाला असं केलेलं आहे.
आणि मंडळी गावातले गणपती आरती येतात. आता 7:30 टायमिंग दिलेलं आहे, 6 वाजले. आणि आता बघा.
आपला सन्मान इथे केला जाईल. त्यानंतर आलेल्या गणेश भक्तांना आणखीन एक सूचना आहे. आपली जर मूर्ती विसर्जनासाठी
होत आहे आणि यंदा या धारण तलावाचं एक सुशोभीकरण या ठिकाणी करण्यात आले. या ठिकाणी आपण बघतात, सर्व नागरिकांना विनंती आहे, सर्वांनी शांत आपलं गणपती आणून बरोबर 6:30 वाजता आपण या ठिकाणी एक गाव एक महाआरती या ठिकाणी घेणार आहोत. डाव्या बाजूला एक गाव एक महाआरतीसाठी आलेला आहे.
तलाव बघा मस्त केले.
अगासकर कुटुंबियांचा गणपती आलेला आहे आणि त्यांना पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी तर्फे सन्मानित करण्यात येत आहे.
राहुल आगसकर यांचा गणपती आलेला आहे आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. Hello hello.
कृपया कैलासवासी गणपत Pandu Mhatre यांच्या कुटुंबाचा Ganpati या ठिकाणी आलेला आहे, त्यांचं स्वागत या ठिकाणी आलेला आहे.
Hello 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 hello
साहिल मदन पाटील किंवा मदन रामदास पाटील, आपणास विनंती आहे आपण
hello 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 hello.
कृपया या ठिकाणी.
मूर्ती इथे विसर्जन झालेले आहे आणि त्यांचे घरमालक इथे आलेले आहेत, त्यांचा सन्मान इथे केला जातोय. रामदास शेडगे यांच्या घरच्या मालकीचा गणपती झालेला आहे. पत्र इथे देण्यासाठी नवी मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी आपल्या पाठीमागे अनेक स्त्रीच्या मूर्त्या विसर्जनासाठी येत आहेत, मूर्ती येत आहे.
तर मंडळी, आता वाजले 6:15 आणि आता गावातले सर्व यायला सुरुवात केली आणि पूर्ण भरले बघा आता.
आपली मूर्ती ठेवल्यानंतर आपण व्यासपीठावरती या, आपला सन्मान इथे केला जाईल.
या साईडून पण बघा
ग्रामविकास मंडळ कोपरखैरण्याच्या वतीनं प्रत्येक कोपरखैरणे गावाच्या घरच्या गणपतीच्या प्रमुखाचे सन्मान
पूर्ण असं भरलंय आणि थोड्याच वेळात महाआरतीला सुरुवात होणार आहे. चला तुम्हाला दाखवीन मी.
परशुराम पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये हा सन्मान होतोय. आणि या ठिकाणी गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. माननीय श्री सज्जन दगडू पाटील, सज्जन कृष्णा पाटील यांच्या घरगुती गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. गणपती ठेवल्यानंतर त्यानंतर परशुराम यांच्या घरगुती गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. त्या कुटुंबाचं ग्रामविकास मंडळाच्या वतीनं आम्ही हार्दिक स्वागत करतोय. चला पुढे पुढे आणा मूर्ती. अनंतरामा पुढे आणा, इथे गर्दी. चंद्रशेखर
थांबा, हाय करा आता.
या पुढे, समोर जागा खाली हो. आपली मूर्ती टेबलावर ठेवून विसर्जनासाठी तोही गणपती सज्ज झालेला आहे. त्या कुटुंबाचा प्रमुख म्हणून मी अभिजित मंगल मूर्ती. आज लाडक्या बाप्पाला भावपूर्ण निरोप देण्यासाठी आलेले सर्व श्री गणेश भक्तांचं पुन्हा एकदा नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. त्यानंतर सुरेश करण्याच्या वतीनं मुकादम त्यांच्या घरच्या कुटुंबाचा गणपती बाप्पा आता विसर्जनासाठी ते रवाना होतोय.
इथं पण गौरी आलेली आहे बघा.
त्यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं सुद्धा ग्रामविकास मंडळाच्या बद्दल कोपरखैरण्याच्या वतीनं विनोद हिरा त्या सर्व कुटुंबाचं ग्रामविकास करण्याच्या वतीनं खूप हार्दिक स्वागत आहे. त्यांचाही प्रमुख म्हणून आपण व्यासपीठावरती याचा आपला सन्मान इथे केला जाईल.
हे बघा ताईसांचा बाप्पा इथं आलेला आहे आणि सर्व आमचे बघा भाऊ वगैरे आहेत.
कुटुंबाचा प्रमुख म्हणून त्यांचाही सन्मान इथे केला जाईल.
हे बघा
यांचं आगमन या विसर्जन घाटावरती होतोय. त्यांचं सुद्धा ग्रामविकास मंडळ कोपरखैरण्याच्या वतीनं आणि नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
निर्माल्यापासून निर्माल्य संकलक म्हणून रथ तयार करण्याचा उपक्रम डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान बबन पाटील यांचा कुटुंबाचा प्रमुख म्हणून एक व्यक्ती व्यासपीठावरती याला सन्मान इथे केला जाईल.
तर बघू शकता आईसांचा गणपती बाप्पा आलेला आहे.
सन्मान इथे केला जाईल. इंडिया क्लिक या वाहिनीच्या आधारे या विसर्जन सोहळ्याचा टेलिकास्ट केला जातोय आणि या वाहिनीला नेटची इंटरनेट सुविधा इथे मोफत पुरवलेली आहे. आमचे मित्र अजिंक्य पाटील नेटवे हार्दिक आम्ही स्वागत करतो. महेंद्र श्यामा म्हात्रे यांना विनंती करतो आपण व्यासपीठावरती आपला सन्मान महेश गोपीनाथ आगासकर
तर मंडळी आता थोड्या वेळात आरतीला चालू होणार आहे महाआरती आणि सर्व गावातले सर्व एकत्र आलेले आहेत.
कृपया 5 मिनिटात या ठिकाणी एक गाव एकटी संपन्न होणार आहे.
पुन्हा एकदा तुम्हाला मी दाखवते.
आरतीचं स्वरूप जे आहे, पहिली गणपतीची आरती होईल, दुसरी विठ्ठलाची आरती होईल, तिसरी शंकराची आरती होईल, त्यानंतर देवीची आरती होईल, त्यानंतर येई ओ विठ्ठल ही आरती होईल, त्यानंतर आरती ज्ञानराजा, आरती तुकारामा आणि त्यानंतर घालीन लोटांगण. असं हे आरतीचं स्वरूप आहे. सगळ्यांनी आरतीची तयारी ठेवा. फक्त 2 ते 3 मिनिटात आपण या ठिकाणी आरतीला सुरुवात करतोय. कापूर आणि सर्व तबक वगैरे तयार ठेवा.
जिल्हा गणपती बाप्पा
सुख करता दुःख हरता वाटा.
ताई बघा आमची.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल पार्वती समर्थ कैलास राणा शिवचंद्र मौळी फणींद्र मुकुटी झळाळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझ मजोनकारी मोर्या मोर्या मी बालकारे. पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
ए बाजू.
सर्व गणेश भक्तांचं या मंडळ, नवी मुंबई महानगरपालिका, कोपरखैरणे पोलीस यंत्रणेतर्फे सर्वांचं हार्दिक हार्दिक आभार.
तर मंडळी, आपली आरती झालेली आहे. महाआरती, एक गाव एक महाआरती.
आपण या ठिकाणी कुठलीही गडबड न गडबड कुठली न करता या ठिकाणी
तर चला, आता बाप्पाला विसर्जनाला सुरुवात होईल. चला.
आज आपल्या गावाला जपलेले आहे. एक गाव एक महाआरती आणि इथून सुद्धा अशीच परंपरा आपली अखंडित चालू राहावी अशी आपण गणपती बाप्पाकडे एकच प्रार्थना करूया. चला, ज्या ज्या स्त्रीच्या मूर्ती.
तर मंडळी, आमच्या कुटुंबातला गणपती बाप्पा आलेला आहे. आता तुम्हाला दाखवते, थांबा. हा बघा आमचा गणपती बाप्पा आणि सर्व बघा ताई वगैरे, भाऊ. हे बघा. मोरया मोरया.
का मुकादम कुटुंब, पाटील कुटुंब, आपल्या मूर्ती विसर्जन झालेल्या आहेत.
तर आता आमचा बाप्पा आलेला आहे फेटामधला. ही बघा आई, ही बघा, ही आमची आई बघ.
आपल्याला थांबण्याची गरज नाहीये तिथे, तर आपल्या पाठीमागे मूर्ती येतात विसर्जनासाठी.
बघा आई. चला, आता आपल्या बापाचं आता आपण बघूया, हे करूया, आरती करूया.
चला, मूर्तीला जागा द्या.
चला.
इकडे इकडे. ग्रामविकास मंडळ मनपूर्वक हार्दिक स्वागत. चला, उजव्या उजव्या बाजूची जागा खाली करून द्या. चला चला, ती मंडळी मधल्या बाजू, मधल्या बाजू. पाचसाठी एकच व्यक्ती थांबेल. एका कुटुंबाच्या पाचसाठी एकच व्यक्ती थांबणार आहे. बाकी मागे सरका, मागे. महिला वर्गाला का सूचना आहे, आपल्या जागा द्या, आपण थांबवायचं आहे. चला, आपल्या मूर्तीला जागा द्या. हो हो ताई, थोडं मागे या, मागे या. हो ताई, पुढे घे मूर्ती, पुढे घे, पुढे घे, पुढे घे मूर्ती. इथे इथे घे, इथे घे.
मस्तकी बाळा ते
चला वासुदेव म्हात्रे, आपली गौर विसर्जनासाठी सज्ज करायचं आहे.
तर मंडळी बघा, आता जस्ट घरी आले आणि दमलो खूप, अजून पाणी पण नाही पिला. आता जस्ट ब्लॉग परत चालू केला. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला? ग्रामविकास ग्रामस्थ मंडळ, koparkhairne Navi Mumbai, आमच्या गावात एक गाव एक होली असं असतं आणि यावर्षी एक गाव एक महाआरती मस्त अशी झाली. सर्व गावातले सर्व कुटुंबातले सर्व म्हणजे ज्याच्या ज्याच्या घरी देव होते त्याही सगळे मस्त एकत्र येऊन आरती केली. असंच पिढ्यानं पिढ्या चालू राहू दे आणि खूप असं मजा पण येते एक आरती असल्यावर. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा. तर चला आजचा ब्लॉग मी आता इथंच संपवते. आवडला तर आपल्या तर नक्कीच लाईक शेअर करा. चला आता भेटूया असंच नवीन नवीन व्हिडिओला. बाय.